धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मासाचा भगूरमध्ये समारोप. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची धारकरी तसेच शिवभक्त संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा महिनाभर संभाजी महाराज बलिदान मास पाळला जातो. धर्मवीर संभाजी महाराज यांचा अखेरचा जीवन प्रवास महिनाभर अत्यंत हाल अपेष्टा आणि छळ करून करण्यात आला. त्यामुळे त्यांच्या या दुर्दैवी मृत्यूबद्दल या बलिदान मासात शोक आणि दुःख व्यक्त करून सुतक पाळले जाते. त्यानिमित्ताने रोज छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा आणि प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रोज श्लोक घेऊन श्रद्धांजली अर्पण केली जाते. या काळात धारकरी सुतक पाळतात. महिनाभर आपल्या आवडत्या गोष्टीचा किंवा कुठल्याही एका वस्तूचा त्याग करतात. असा हा बलिदान मास श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने भगूर, देवळाली कॅम्प, विंचूर दळवी या गावांमध्ये पाळण्यात आला. या बलिदान मासाचा समारोप भगूरमध्ये सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील व्यासपीठावर करण्यात आला. तत्पूर्वी शहराच्या प्रमुख मार्गावरून शोकयात्रा अर्थात मूकपदयात्रा धारकऱ्यांनी काढली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या शौर्य आणि संघर्षमय जीवनाच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. संभाजीराजांचा प्रतिकात्मक अंत्यविधी वळू बुद्रुक येथून प्रज्वलित करून आणलेल्या मशालीद्वारे सन्मान तसेच विधीपूर्वक करण्यात आला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विभाग प्रमुख प्रवीण दळवी यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर संभाजीराजे बलिदान मास पाळण्यात आला. या कार्यक्रमात धारकरी सुरोज भोर, सौरभ दळवी, काबू दळवी, आदित्य गायकवाड, सौरभ जाधव, देवा गायकवाड, महेश डोंगरे, कोगुळ दळवी, ज्ञानेश्वर दळवी, विशाल दळवी, जय दळवी, मोहन गायकर, आयुष दळवी, शुभम सूर्यवंशी, समाधान सूर्यवंशी, सूरज गायकवाड, सौरभ जाधव, वेदांत करंजुले, अंकुश कुटे, गणेश सूर्यवंशी, यश भोर, दर्शन दळवी आदींसह महिला आणि युवती सहभागी झाल्या होत्या. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.